अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण लोहा तालुक्यातील टाकळगाव बोरगाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी ओम श्री मल्लीनाथ देवस्थान mahadev मंदिर तीर्थक्षेत्र क या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी हा पंधरावा वर्धापन दिवस अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. हा वर्धापन दिवस देवस्थानचे पुजारी भीमराव पाटील आंबुरे, माजी सरपंच बोरगावकर हे आज पंधरा वर्षापासून या ठिकाणी या देवस्थानची पूजा करतात. त्यानंतर दरवर्षीचे कार्यक्रम असतील ते देखील अतिशय उत्साहात या ठिकाणी कार्यक्रम करतात. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे सचिव दासराव हंबर्डे आपल्यासोबत आहेत. गुंडेगावकर, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. काय सांगणार आपण?
नमस्कार. आज श्रावण मासाचा पहिला सोमवार आहे. सर्व देशवासियांना श्रावण मासाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या टाकळगाव बोरगाव शिवारामध्ये महादेवलिंग मल्लीनाथ देवस्थान या देवस्थानास शासनाने क वर्ग दर्जा दिलेला आहे. या देवस्थानाचा आज पंधरावा वर्धापन वार्षिक उत्सव रात्रीपासून अतिशय उत्साहाने या ठिकाणी साजरा होत आहे. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी या देवस्थानचे मुख्य विश्वस्त भीमरावजी आंबोरे व त्यांचे सहकारी व गावकरी मंडळी यांच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा या ठिकाणी भजन, कीर्तन आणि दिवसभर हा महाप्रसादाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये हा देवस्थानाचा श्रावण मासातला पहिला सोमवार दरवर्षी ते यात्रा महोत्सव म्हणून आम्ही साजरा करत असतो.
या ठिकाणी या देवस्थानच्या ठिकाणी अतिशय रम्य वातावरण आहे. या ठिकाणी जर आपण आलात तर पर्यटन स्थळे आपण जे ज्याप्रमाणे जातो त्याप्रमाणे तुम्ही आल्या तर तुम्हाला एक दिवस कुणीकडे जाईल याचं कळणार नाही. आणि या ठिकाणी सोयीसुविधा देखील चांगल्या प्रकारे आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी लेकरं बाळ किंवा आपण आलात तर इथं दिवसभर देवस्थानाची पूजा अर्चा करून आपल्याला हिंडून फिरून दिवसभर जाता येईल. या ठिकाणी आपल्यासोबत या देवस्थानाचे विश्वस्त भीमराव पाटील आंबुरे हे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय सांगाल, आज दिवसभर काय काय आयोजन केलं होतं?
रात्रीचा भजन कीर्तनचा कार्यक्रम होता आणि सकाळी सहा ते नऊ अभिषेकचा कार्यक्रम होता. नऊ ते बारा गावानं पूर्ण पालखीचा मिरवणुकीचा कार्यक्रम होता. पुन्हा बारा ते तीन कीर्तनाचा अरुण महाराज सोनखेडकर यांचे कीर्तन व त्यांचे सहकार्य होते, असं त्यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम भव्य झाला चांगला. पुन्हा तीन वाजता आशाताई आमदार मिसेस आशाताई शिंदे यांनी येऊन इथे जवळपास दोन तास येऊन फिरून सगळ्या पब्लिकला वाढणं वगैरे टाइम पूर्ण वेळ देऊन पूर्ण सहकार्य केलं. आणि दुसरी गोष्ट, आमच्या गावकऱ्यांनी भरपूर मदत केली, त्यांच्यामुळे मी हे कार्यक्रम पार पडू शकतो.
या ठिकाणी आताच अ, लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार माननीय श्यामसुंदरजी शिंदे यांच्या सुविद्य पत्नी आशाताई श्यामसुंदर शिंदे यांचं देखील आगमन झालं होतं. या ठिकाणी बरेच कार्यकर्ते, भक्त मंडळी या ठिकाणी येतात आणि या देवस्थानाच्या इथे येऊन दर्शन घेतात. या ठिकाणी आपल्यासोबत दासरवार सर आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. सर, काय सांगणार आपण?
आज पहिला श्रावण सोमवार आहे. श्रावण सोमवार निमित्त आपण सर्वांना शुभेच्छा देतो आणि जवळपास आंबुरे भवानी जो इथं मंदिर स्थापन केलेलं आहे ते जवळपास पंधरा वर्षापासून सारखं इथे येतो आणि विविध कार्यक्रम चालतात इथे.
या ठिकाणी आपण एक बार जर आलात तर नेहमी न- येता या, या ठिकाणी यावं अशी हवा हव्या हवेशी वाटणारी या ठिकाणी जागा आहे, देवस्थान आहे. आपण नक्की या आणि या ठिकाणी देवस्थानाची एक बार पहा. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
आपण येऊ नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.